मैं तर मैं चली मैं चली देखो देखो मैं चली असं नाही झालं पाहिजे. एकदम जरा हा आहा कळालं ना, एकदम छान एनर्जी आली पाहिजे. तळ्यात मळ्यात बर पैठणी सगळ्याला भेटेल, पण एवढे मोठमोठे उड्या नका मारू. तुमच्यासोबत मी सगळे एकदम खळ्यात जाऊ असं काही नको व्हायला. जरा हळूहळू, जरा निवांत. ओके मॅम, रेडी आहात तुम्ही परीक्षण करायला? पैठणी मानकरी आणि पैठणी नाही तर त्याही सोबत एकदा कुणाल भैयांसाठी जोरदार टाळ्या वाजवायला पाहिजेत, कारण खूप सगळे बक्षिसं आहेत. असं नाही की पैठणीच एकटी आहे, खूप सगळे बक्षिसं आहेत. मनावर घेतलं तर घरातल्या साड्या काढाव्या लागतील आणि बक्षिसं कपाटात ठेवावे लागतील, एवढे बक्षिसं आहेत. बाप रे बाप, खूप झाला. काय नाव तुमचं?
आशा मोकळे.
क्या बात. म्हणजे शुभेच्छा यासाठीच दिल्या होत्या की काहीतरी परीक्षण करताना एक दोन गुण इकडे तिकडे झाले पाहिजेत.
नाही सर.
नाही, क्या बात आहे. आमच्या मुकादमाच्या चेहऱ्यावर एकदा फक्त तुम्ही कॅमेरा फिरवा, गोड हसू आहे. चला, कळालं सगळ्यांना? तळ्यात मळ्यात अर्ध इकडं अर्ध तिकडे चालणार नाही. ज्यांना कुणाला गुडघेदुखीचा सांधेवाताचा त्रास असेल आत्ताच त्यांनी एक्झिट घ्यायची नाही का? पैठणीसाठी असं काय जीवपणा लावू नका. भाऊजीला एक विनंती केली, दोन मिनिटं रुसून बसलात तरी तुम्हाला पैठणी भेटू शकते. आजीबाई तुमचं काय मध्ये जायचं का थांबायचं?
थांबते ना.
थांबते ना सुनबाई, थांबली तर मी पण थांबते ना.
असं आहे ना.
क्या बात आहे. कोण हसलं रे बाबा? कन्फ्युज. मी मला असं वाटलं आजीबाई हसायली का मी हसायला लागलो असा. क्या बात आहे. तर सुरुवात करूया. आणि प्रेक्षक हो, तुमचेही खूप मनापासून आभार. जिथे जिथे छान दाद द्या, मस्तपैकी आपण सगळेजण खेळूयात. सुरुवात करूयात. वन टू और जरा म्युझिक झालं पाहिजेत आणि जरा बीट पकडला पाहिजेत का नाही? छान चांदाची चांदणी जरा एकदम सुंदर. यस, दोन मिनिटं लागतील का? क्या बात. ताई डान्स करायचा का नाही? फक्त असं बीट पकडायचंय. दंदडा ददन दंदडा ददन. क्या बात आहे. जयंती सगळ्या महाराष्ट्रात नाही देशात साजरी व्हायला लागली, बरोबर आहे का नाही? कशी वाटली जयंतीचा महाउत्सव?
एकदम छान,
मस्त. चौदा एप्रिलला कशी साजरी करणार?
एकदम जोरात,
एकदम जोरात. पैठणी नेणार का?
हो.
बर, क्या बात. नाही तर क्रांती चौकला गेल्यानंतर कुणाल भैयाची पैठणी, कुणाल भैयाची पैठणी, कुणाल भैयाची Paithani. Okay, one two one beat.
Nandan Nandan होत रमाच नांदन, अग नांदन नांदन होत रमाच नांदन, भीमाच्या संसारी कस टिपूर चांदन.
क्या बात. वॉर्मअप झालाय आता सगळ्यांचा, बरोबर आहे का नाही? त्याग आहे, संघर्ष आहे, माता रमाईचा आपल्याला जीवन प्रवास सगळ्यांना प्रेरित आहे, बरोबर आहे नाही? तुम्ही सगळ्या त्या लेकी आहे, तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यातली एक वेगळी तुमची स्ट्रगल स्टोरी असेल, वेगळा अभिमान आहे. Because असं म्हणतात की यार मुझे मोहब्बत है मेरी हाथों की उन सब उंगलियों से, मुझे मोहब्बत है मेरे हाथों की उन सब उंगलियों से, न जाने कौन सी उंगली पकड़कर मेरी माँ ने मुझे चलना सिखाया होगा. क्या बात है. तुम्ही सगळ्या हात तर ऍडजस्ट करा आणि सुरुवात करूया. वन टू, तुमचं नावच सांगा बरं आजी.
करुणा सुजाताबाई करुणाकर थोरात. मी राहायला भीमनगर भावशिंपुऱ्यात आहे आणि मला इच्छा होती, मला काही मिळायसाठी नाही मी उभी, पण मला इच्छा असते आज बाबाचा हे आहे आपल्या भीम बाबाचा. हां, भीमबाबांनी काय काय केलं आपल्यासाठी, खूप सारं केलं. आणि कुणाल भाऊला पण खूप खूप धन्यवाद, आमच्या वस्तीत खूप कार्यक्रम करतो.
क्या बात आहे कुणाल दादा, कुठले आशीर्वाद मला माहिती नाही, काय फेसबुकला किती लाईक कमेंट मिळत असेल, पण एक लाईक हजारो मिलियनपेक्षा डेंजर आहे. पण आजीबाई असे एक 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 पाऊल सुनेकडे चाललेले आहेत. ते म्हणतात ना की जब टायगर शेर की तरफ निकलता है तो एकदम धीरे धीरे धीरे. तर तुम्ही जरा पाठीमागे सरका, सुनबाईला धाक पडायला लागला तुमचा. घरात तर एव-, इथं एवढ्या पब्लिक समोर एवढा दरारा आहे तर घरात किती भयंकर असेल देव जाणे. हा विचारा बाबा, देव जाणे. क्या बात आहे. या जरा पाठीमागं. चला लवकर करायचं आहे आणि मस्तपैकी खेळायचं आहे. हा मनात काही ठेवायचं नाही. जसं डब्यामध्ये दहा वीस रुपये पन्नास रुपये ठेवतात, कोरोनाच्या काळात सगळंच बुडालं. हा तर आता फुलटूम तयार. कसं काय करायचं आजी, दोन पावलं पुढे चालत. बर चला तळ्यात. बर क्या बात है. आता काय करायचं बोलो, छोड दिया जाय या क्या किया जाय?
माफ किया जाए.
बाप रे काय विनंती आहे, माफ किया जाय. नंबर लिहून घ्या माझा, फोन पेला पाचशे रुपये सोडून टाका. काय कारण की आता म्हणजे पैठणी किती महागाची आहे. हे फक्त सुरुवातीचे सगळ्यांना दिलेला आहे की अशा चुका होतात, गाडी चालवताना लक्ष देत नाही, क्रांती चौकच्या खालून जाताना भस्कन समोर कोणीतरी येतं, तर तसं व्हायला नको. तर परीक्षकांना विनंती असेल आता कोणालाही माफ केल्या जाणार नाही. ओके, नाहीतर असं बघाल कुणाल भैयाकडे, कुणाल भैया सांगा ना एकदा, कुणाल भैया सांगा ना एकदा, कुणाल भैयाने कोणा कोणाचं ऐकायचं, सगळे तुम्ही प्रेम करतात ना कुणाल भैयावरती. हा ह्या असा उदंड आशीर्वाद त्यांच्यासोबत कायम राहू द्या. आणि चला वन टू और थ्री तयार.
काय झालं आता?
तळ्यात म्हटले.
आणि तळ्यात मांडल्यानंतर कुठे गेलात तुम्ही?
समोर.
आणि तुम्ही कुठे गेलात? कुठंच का आलो नाहीत?
आपण ऑलरेडी तळ्यातच होते ना.
हा क्या बात आहे. तर हे सगळ्या गोष्टी साध्या साध्या नोट करा. व्ही आय पी नोट आहेत, V I M P. Sorry नका म्हणू आजीबाई, माझं काही लेक्चर नाही चालू केमिस्ट्रीचं, सॉरी. ओके, आता कुणालाही माफ केल्या जाणार नाही. आता शेवटचं प्रॅक्टिकल तुमच्यासाठी. चला तळ्यात नाही पैठणी, काय जीव जातो का काय माहिती त्या पैठणीसाठी. शेवट शेवटला काय अवस्था होती देव जाणे. क्या बात आहे. तर चला मळ्यात. म्हणजे माणूस किती कानकोंडा होतो बघा ना. सगळे जेव्हा होतो तेव्हा असं चेहऱ्यावरचं एक्सप्रेशन, या बात आहे, आता करू काय करू काय करू काय, काय करायचं आता?
उशिरा उडी मारली.
उशिरा उडी मारली पण आम्ही काय करायचं सांगा ना.
तुम्हाला जे करायचं ते आता काय.
हा, क्या बात आहे, तुम्हाला जे करायचं ते करा. ओके, मस्तपैकी एकदा जोरदार हात उंचावून टाळ्या झाल्या पाहिजे. शेवटच्या कडक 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 कडक, जसा आपला जय भीम सप्रेम कडक असतो तशा टाळ्या पण कडक झाल्या पाहिजेत. आणि आता मस्ती मजाक संपलेली आहे, वेळ खूप जास्त झाला आहे. आता रूल्स ज्याने तोडला तर तो एक खेळाचा भाग म्हणून आपण त्यांना बाहेर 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 काढूयात. ओके, वन टू और थ्री. मळ्यात. किती जसा चेहऱ्यावरचा निरागस भाव. सॉरी सॉरी,
ते डोळ्यावर चमकलं म्हणून.
त्या डोळ्यावर चमकल्यामुळे झालं. आणि मला निळी पैठणी घ्यायची होती, मग आता दादा कसं करायचं तुम्ही सांगा. क्या बात आहे रे बाप, असं कोण असतं, मी का तुम्ही दादा? क्या बात आहे, एकदा तुम्ही वर ते बघून हसा. क्या बात. तर आता कसं करायचं सांगा. आता एक चान्स सगळ्याला देता येणार नाही, तर या जरा या. हा कुणाल भैया, आता बघा किती विनंती करायला लागल्या त्या ताई. आता माझं डिसिजन परीक्षक तुम्ही सांगा. या बरं इकडे पब्लिक काय करायचं तुम्ही सांगा. किती विनंती आहे त्यांच्यावरली, एकदा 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 काय करायचं सांगा ताई.
एकदा लास्ट चान्स द्या. ते काय बाबा म्हणले ना द्या.
बाबा काय करायचं? एक चान्स. बाबा सगळ्यालाच असं काय तुम्ही सपोर्ट करू नका बरं. हा, नाहीतर इथं फक्त तुम्ही आणि मी दोघंच राहू आणि हे बाकीच्याकडे जातील घरी निघून. ओके, क्या बात. तर आता हा यांची इतकी विनंती, म्हणजे या विनंतीला असा बांध फुटला असं असं वाटत होतं काय करावं आणि काय नाही. काळीज काढून दिला असतं ताई, एवढी विनंती केली तुम्ही. पण आता कुणाची भिंती गया माया चालणार नाही. ओके, कडक झालं पाहिजे, तर आता कडक वागलं पण पाहिजे. हा चला तळ्यात.
यावर तुम्ही काय कन्फ्युजन आहे? घरी भांडी घासली, कुकर लावलं का हीटर जळालं, काय झालं सांगा. या इकडे. काय नाव तुमचं?
मंगल ज्ञानेश्वर भालेराव. मंगल ज्ञानेश्वर भाले.
आता मंगलताई, आपण कशात होता दीदी?
तळ्यात.
आणि तुम्ही कुठे होतात? मळ्यात काय मेथीची भाजी लावत होतात का? काय ताई, कसं काय झालं आता असं आहे? भाऊजीला जाम टेन्शन आलं. भाऊजी म्हणले असते दुपारची शिफ्ट सोडून तुझ्या सोबत आलो आणि तू मळ्यात लगेच कोथिंबीर लावली आणि निघून आली. तर एकदा जाता जाता छान उखाणा घेतला पाहिजे.
बुद्धाच्या मूर्तीला फुलं घालते वाकून, ज्ञानेश्वरचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून.
क्या बात है, जोरदार टाळ्या. वा वा, क्या बात है. अशीच फुलं कायम असावा तुमच्या जीवनात, असा गोड आनंद असा. चप्पल राहिली नाहीतर घरी गेल्यानंतर बाई बाई पैठणी आणायला गेले आणि चप्पल सोडून आले असं नको व्हायला. क्या चप्पल आपलीच घेऊन जा. क्या बात, तुमचीच आहे का? क्या बात. चला ओके, फास्ट. तळ्यात मळ्यात. तुमचा प्रॉब्लेम काय आजी?
गेली बापा.
आजी किती?